ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. घोसरवाड हद्दीत औषध फवारणी करणाऱ्या यंत्राची चोरी, चोरट्यांचा तात्काळ बंदोबस्त करण्याची शेतकरी वर्गातून मागणी. घोसरवाड तालुका शिरोळ हद्दीत उमेश पाटील या शेतकऱ्याने 2 एकर शेती क्षेत्रात बसवलेल्या सुमारे 50,000 रुपये किमतीच्या STP machine व इंजिन या औषध फवारणी करणाऱ्या यंत्राची चोरी शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी केली आहे. दरम्यान त्यांच्या शेती क्षेत्राच्या हाकेच्या अंतरावर पोलिसांचा चेकनाका असून सुद्धा अज्ञात चोरट्यांनी चोरी करून पोलिसांच्या समोर आव्हान निर्माण केलं आहे.
याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की हेरवाड तालुका शिरोळ येथील प्रगतशील शेतकरी उमेश पाटील यांनी घोसरवाड हद्दीत भाडेतत्वावर 2 एकर शेती घेतली आहे. त्यामध्ये काकडीचे पीक घेतलं असून त्यासाठी त्यांनी सुमारे 50,000 रुपये खर्चून STP मशीनवर इंजन या औषध फवारणी करणारे यंत्र बसवलं होतं. शनिवारी रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी सदरचे यंत्र चोरून नेलं आहे. दरम्यान पाटील यांच्या शेतापासून हाकेच्या अंतरावर कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या वतीनं लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तपासणी नाका उभा केला आहे. तरीही चोरट्यांनी सदरचे यंत्र चोरून नेल्याने या चोरट्यांचा बंदोबस्त तातडीने करण्यात यावा अशी मागणी या परिसरातील शेतकरी वर्गातून होत आहे.
मी उमेश राघवेंद्र पाटील, हेरवाड शेतकरी, हेरवाडचा रहिवासी असून आता इथं घोसरवाड हद्दीत माझं स्वतःचे काकडी प्लॉट आहे इथं. तर आता औषध मारण्याकरता इथं मी यंत्र बसवलेलं होतं, STP क्वायमेटचं आणि इंजन क्वायमेटचं आणि STP SPचं दोन्ही बसवलेलं होतं. तर आज सकाळी पहाटे ज्यावेळी मी शेताकडं आल्यानंतर जरा मला निदर्शनास इथं आल्या दिसल्यानंतर बघितलं तर इथं हे कथित अज्ञानाने माझं हे यंत्र सगळं चोरून नेलेलं आहे आणि याच्याबद्दल मी कुरुंदवाड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करणार आहे आता. एवढंच सांगतो.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.